धामणगाव तालुका संघटीत युवा पत्रकार संघ तर्फे धामणगाव शहरातील आरोही रिसॉर्ट येथे सेवाभावी मान्यवरांचा सत्कार व स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापदादा अडसड यांनी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती दर्शविली. यावेळी कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून डॉक्टर सुनीता बच्छाव, प्राध्यापक, सायम्बोसिस लॉ स्कूल, हैदराबाद, कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय सायरे, संघटित युवा पत्रकार संघ, गिरीशोम वाकोली, बी टेक, केनिया व धामणगाव शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर आकाश एंडे हे हजर होते. सत्कार मूर्ती म्हणून अजित पालजी मोंगा, गौसेवक राम नंदनवार, अध्यक्ष, गौरक्षा हिंदू दल महाराष्ट्र, लक्ष्मीनारायण चांडक, ज्येष्ठ समाजसेवक, माननीय प्रदीपजी लुणावत, अध्यक्ष, ओसवाल ट्रस्ट, पंडित देवदत्तजी शर्मा, अखिल भारतीय ब्राह्मण सभा, रमेशजी वाघमारे, लोहमार्ग सहा पोलीस निरीक्षक, हेमंत ठाकरे, ठाणेदार, दत्तापूर पोलीस स्टेशन, पंकज दाभाडे, ठाणेदार मंगरू दस्तगीर, विजयराव देशमुख, सेवानिवृत्त शिक्षक, नंदकुमारजी मानकर, सेवानिवृत्त शिक्षक, मनोहरराव इंगोले, सेवानिवृत्त शिक्षक, गोविंदजी आगरकर, सेवानिवृत्त शिक्षक, भास्कर चांदुरे, शिक्षक, हरिदास वैद्य, माजी सैनिक संघटना, दिलीप दगडकर, संस्थापक संघटक, माजी सैनिक संघटना, अनिल साखरकर, संपादक, A S news Maharashtra, doctor Shri Mahesh Sable, आरोग्य अधिकारी, धामणगाव रेल्वे, डॉक्टर आकाशजी एंडे, हार्ट स्पेशालिस्ट, राजीव शिवणकर, सहसंपादक, A S news Maharashtra, Vilasji Butle, B positive sport and अकॅडमीचे अध्यक्ष व समाजसेवक, तसेच निखिलजी भन्साली, हेल्पिंग हँड फाउंडेशन, चेतनजी कोठारी, ज्येष्ठ पत्रकार, अध्यक्ष, रक्तदान समिती धामणगाव रेल्वे, विनोद तित्रे, विजय पाटील, राजू निस्ताने, कर्मयोगी फाउंडेशन, सुजित भजभुजे व टीम, अध्यक्ष, हात फाउंडेशन, नरेंद्र देऊळकर, पशुवैद्यकीय, डॉक्टर श्री रुपेशजी खडसे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य विदर्भ प्रमुख, लहुजी शक्तिसेना, पंकज जाधव, संघटक प्रमुख, महाराष्ट्र राज्य व जिल्हा अध्यक्ष, लहुजी भक्तिसेना, बाळासाहेब वाघमारे, संपादक, मोर्शी समाचार, सौ राधाताई गोपालजी भूत, राजस्थानी हितकारक महिला मंडळ, सौ राणीताई देशमुख, बेटी बचाव बेटी पढाव चे कार्य करणाऱ्या समाजसेविका सौ मालाताई वसंतराव दळवी, रणरागिणी पुरस्कार प्राप्त समाजसेविका सौ सरोज निलेश आवारे, समाजसेविका सौ चित्रा नितीन गारपवार, पोलीस निरीक्षक सौ सुमित्रा गायकवाड, मुख्य संपादक महिला की पुकार सौ रुपालीताई साखरकर, सहसंपादक A S news Maharashtra Amravati, Anup Bhende, Meenakshi foundation, वसा फाउंडेशन अमरावती व त्यांच्या सर्व सदस्य, धनराज शर्मा व सर्व सर्पमित्र सदस्य, लायन्स क्लबचे पदाधिकारी राजीव भाऊ, रोहित कोठारीजी, संतोष सिंग व समाजसेवक रणजित पाटेकर, राजेश मारवे, प्रशांत मुन, आकाश मुन, संजीवनी पचारे, त्याचप्रमाणे पत्रकार राजू पसारी, पत्रकार कमल छांगाणी, पत्रकार शकील अहमद, पत्रकार हाफिज खान, पत्रकार विलास चंदन, पत्रकार मिलिंद पहाडे हे होते. या सर्व समाजसेवकांचे समाजामध्ये राहून समाजहितासाठी निस्वार्थ सेवा देणाऱ्या या सत्कार मूर्तींचे आमदार प्रताप अडसड, ठाणेदार हेमंत ठाकरे, ठाणेदार पंकज दाभाडे, डॉक्टर सुनीता बच्छाव, गिरीशम वाकोली, अध्यक्ष संजय सायरे यांनी सर्व सत्कार मूर्त्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरविण्यात आले व अभिनंदन करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अशा या सर्व सत्कार मूर्तींचा सत्कार करून संघटित युवा पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांनी आयोजित केलेल्या अशा कार्यक्रमांचे पाहुण्यांनी व नागरिकांनी कौतुक केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.